आजनी येथे भागवत हरिनाम सप्ताह संपन्न. कामठी तालुक्यातील आजनी येथे दिनांक 27 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर 2025 पर्यंत गावातील हनुमान मंदिर व श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान परिसरात वारकरी संप्रदायाच्या पुढाकाराने आयोजित श्री भागवत हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भागवत सप्ताहाचं उद्घाटन चौसर येथील प्रसिद्ध कथाकार हरिभक्त पारायण श्री विलास महाराज बनाईत यांच्या हस्ते करण्यात आले. या सप्ताहात हरिभक्त पारायण श्री नामदेव महाराज लोणगाडगे, हरिभक्त पारायण श्री पुरुषोत्तम महाराज इंगोले, हरिभक्त पारायण श्री संजय महाराज महल्ले, हरिभक्त पारायण श्री सुबोध महाराज महल्ले, हरिभक्त पारायण श्री विनोद महाराज जाधव यांनी हरिकीर्तन सेवा दिली. तर या सप्ताहाचं आयोजन आळंदी ते पंढरपूर पायीवारी आपदा चॅरिटेबल ट्रस्टच्या यांच्या पुढाकारातून समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने करण्यात आले. गावातील आणि बाहेरील मोठ्या संख्येने उपस्थित भाविकांनी या सप्ताहाचा लाभ घेतला. तर अनेक दानदात्यांनी या सप्ताहाच्या दरम्यान अल्पोहार तसेच प्रसादाचं आयोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वीर बजरंग क्रीडा मंडळ, नवयुवक युवा मंडळ, रेणुका मित्र मंडळ, रेणुका क्रीडा मंडळ, बालगणेश उत्सव मंडळ तसेच जय बजरंगबली क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि बळवंतराव नेऊलकर यांनी विशेष सहकार्य केले. या सप्ताहात देवरावजी रडके, माजी आमदार बळवंतराव रडके, भगवंतराव रडके, बेनीरामजी विघे, प्रभाकर देशमुख, श्रीकांत गिऱ्हे, तुकाराम लायबर, मोतीराम विघे, मोतीराम इंगोले, ईशान ठाकूर, नंदकिशोर वानखेडे, सदानंद देवसरकर, एकनाथजी महल्ले, नितीन रडके, बंडूजी भोयर, विजय वांढरे, नरेश वाट, केशवजी गरमडे, प्रभाकर लाडसकर, बाबूराव धंदरे, शेषराव चौके, सागर चिखलकर, रामदास भोयर, नारायण पारेकर, भैयालाल चमेले, अशोक चव्हाळे, रामेश्वर इंगोले, लीलाधर दवंडे, वारकरी संप्रदायाचे सर्व सेवेकरी, गावातील विविध भजनी मंडळ, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि कर्मचारी, अन्नदान करता महिला भजनी मंडळ, भागवत सप्ताह कमिटीचे सदस्य आणि गावातील विविध मान्यवर व्यक्ती आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी महाप्रसादाच्या आयोजनासह या सप्ताहाचं समापन करण्यात येणार आहे. गावात आयोजित या भागवत सप्ताहामुळे गावात अध्यात्म्याचं व आनंदाचं एक वातावरण निर्माण झाल्यासारखं होतं. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.